आम्ही नालीमध्ये राहतो.
दोनदा आमचं घरकुल आलं, घर त्यांनी केलं नाही. हे आम्ही नालीमध्ये राहतो, आमचे हाल पाहा तुम्ही.
आम्हाला शेती बाडी नाही, आम्ही मजूर लोक आहे, हातावरचे लोक आहे, आम्ही कसे काय करणार घरदार?
काहीच नाही आम्हाला.
आमचं एक बी घर सिमेंटचा नाही, पुरे मातीचे घर आहे.
पाणी ते माती घर आहे.
आम्ही म्हणणार आहे आम्हाला आमचं मतदान मधून नावच कट करून टाका.
नमस्कार मित्रांनो, the politics on ग्राउंडमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या मी महाराष्ट्र दौऱ्यावर आहे आणि आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या vaijapur गावात मी आत्ता इथे आहे आणि vaijapur गावातल्या मुख्य चौकात इथे एक आदिवासी पाडा आहे. त्या आदिवासी पाडा अजूनही दुर्लक्षित आहे. त्यांची म्हणणी नेमकी काय आहेत, इथे कामं का झाली नाहीत, या सगळ्या प्रश्नांचा मागोवा मी इथे घेतलेला आहे. चला या आदिवासी पाड्यातल्या लोकांना विचारूया त्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत. आजी, वैजापूरच्या तुम्ही प्रॉपर?
हा,
वैजापूरला इथे या पाड्यात राहता?
इथं आम्ही भिल लोक आहे.
अच्छा, कुठली?
हा, आदिवासी एकलव्य.
हा, एकलव्य समाज.
हा,
अच्छा, मला सांगा, आता vidhansabha निवडणुका आल्यात, तुमच्या समस्या काय आहेत? आमदारांना काय सांगा? इथल्या आमदारांच्या बाबतीत तुमचं मत काय? त्यांनी कामं केलेत का?
इथल्या आमदारांनी आमचे कामं केले नाही. आम्ही नालीमध्ये राहतो, त्यांच्याकडे जाऊन आम्ही चोवीस दिवस केलो, ते काही काम करते नाही.
हां.
नगराध्यक्ष असू कोणी असू, मुरुमने आणून टाकते पाणी, पुढचं पाणी आतमध्ये घुसतं घरामध्ये.
हम्म, हम्म.
आमचे मुलं इकडं बाहेर झोपात्या, इकडं विचारून घ्या सगळ्यांना.
अच्छा.
मुलांना झोपायला जागा नाही. तुम्ही नुसते आम्ही फट्ट्यामध्ये राहतो. आमचं घरकुल येऊन दोन वेळेस घरकुल काही बांधलं नाही, ते काही पास केलं नाही.
हम्म, हम्म.
आता करू मग करू असे आमदार खासदार किती काय गेले. आम्ही म्हातारं झालो पण आतापर्यंत आम्हाला काहीच दिलं नाही त्यांनी, काहीच नाही दिलं.
काहीच नाही दिलं. आजी, तुम्हाला काय तुम्हाला काय
आमचे तेच आहे, आमची मागणी कशी, आमचं घरकुल व्हायला पाहिजे. दोनदा आमचं घरकुल आलं, घर त्यांनी केलं नाही.
हम्म.
हे आम्ही नालीमध्ये राहतो, आमचे हाल पाहा तुम्ही.
हां,
आमदारनी खासदारनी करायला पाहिजे की नाही, पण ते आमच्याकडे लक्ष करते नाही. साऱ्या गल्लीमध्ये बसवले हे, आमच्या गल्लीमध्ये काहीच नाही. मग काय करायचं?
गट्टू सुद्धा बसवले नाही.
गट्टी सुद्धा नाही आमच्या गल्लीमध्ये.
नाही बसवले.
नाही, एकच रस्ता आहे.
या जाल रस्ता एकच आहे, इतकी अडचण आहे आम्हाला.
आम्ही मजुरी करीतो, संध्याकाळी खोप्यात पडतो, सगळे घरदार आमचे वल्ले सगळे, काहीच नाही आम्हाला.
आम्हाला सर आम्हाला शेती बाडी नाही, आम्ही मजूर लोक आहे, हातावरचे लोक आहे, आम्ही कसे काय करणार घरदार? हे मामूली फट्टे आहे, नाही तर तुम्ही आमचे घर चालता का पाहत्या का?
जाऊन पहा तुम्ही कसे आमचे हाल.
काय झालं, पाड्याचा विकास झालाय का गेल्या पाच वर्षांमध्ये?
पाच वर्षात नाही, पंधरा वर्षापासून आम्ही तिथं जातो, पंधरा वर्षापासून.
आमदारांबाबतीत काय मत आहे तुमचं? आमदारांना काय सांगा? हां.
ते म्हणे उद्या करू, पावसाळा संपल्यावर करू घर. त्यांचं काही म्हणणंच नाही करायला.
अच्छा,
आम्ही म्हणतो आम्हाला बाहेर द्या जागा, ते म्हणतात नाही, इथं पण नाही बनवून तिथं पण नाही.
तिथे पण नाही.
ते पूर्ण नालीचं पाणी मध्ये येतो, ते घरामधून पडायला आले पार. क- कच्चे घर आहे मातीचे,
हां, किती लोकवस्ती किती आहे इथे?
हे
बत्तीस घर आहे.
बत्तीस घर आहे.
बत्तीस घरं आणि त्याच्यामध्ये चार चार भाऊ राहतात एक एक खोलीमध्ये.
पुढे चाळीसच्या आसपास
अच्छा.
हे म्हातारे म्हातारी हे बाहेर कुठं बी झोपतात, जवान पोरं कुठं जातले, नवरा बायको.
त्यांना जागाच नाही राहिला.
हां,
आमचं एक बी घर सिमेंटचा नाही, पुरे मातीचे घर आहे.
पाणी ते माती घर आहे.
आता मी तुम्हाला एक विचारतो, आता जे आमदारकीला उभे राहायला सगळे इच्छुक आहेत इथले, त्यांना तुम्ही काय सांगाल, आम्हाला इथे काय पाहिजे?
आम्ही म्हणणार आहे आम्हाला आमचं मतदान मधून नावच कट करून टाका.
आजी, किती वर्षांपासून हा पाडा इथे अस्तित्वात आहे?
ह्यो पाडा इतका कधीपासून आहे का ह्या गावाला पोलीस पाटील होता, गुलाब पाटील आणि दत्तू पाटील म्हणते, आमचे आई वडील म्हणत होते. आम्हाला काय आठवत नाही तेव्हापासून. याला तहसील कार्य नव्हते, पोलीस स्टेशन नव्हतं, काही नव्हतं, तेव्हापासून इथं राहतो.